आहे. Good morning sir, Vishal sir, good morning.
Good morning sir, myself Vishal Jadhav. Me proper कोल्हापूरचा आहे, परंतु मी जॉब निमित्त रायगडला राहतोय.
रायगडमध्ये कुठं आहात सर आपण?
मानगाव, मानगाव.
सो सर, किती दिवस झाले सर आपण या फॅमिली बरोबर जॉईन आहात सर?
साधारण मी एक 2-2.5 महिने जॉईन होतो, परंतु कंटिन्यू करत नव्हतो एक्सरसाइज. लास्ट म्हणजे 1 तारखेपासून मी कंटिन्यू आहे. 2-2.5 महिने माहित होते या सर्व गोष्टी, कधी कधी जॉईन करायचो, कधी कधी जॉईन नव्हतो करत, परंतु 1 तारखेपासून मी कंटिन्यू आहे. आणि माझं स्टार्टिंगला वेट होतं 109.20, 109.20 एवढं वजन होतं माझं.
ओके, सो हे सर वजन किती दिवसापासून वाढलेलं होतं तुमचं?
नाही सर, ऍक्च्युली 2 वर्षापासून वाढलं होतं. 2 वर्षाच्या बिफोर लग्नाच्या टायमिंगला वेट मी स्वतः कमी केलं होतं, 17 ते 18 किलो. परत आफ्टर मॅरेज माझं वजन परत वाढलं, साधारण ते 109.20.
सर, या वाढलेल्या वजनामुळे काय तुम्हाला त्रास व्हायला सुरुवात झाली होती?
हा, येस सर, त्रास होत होता. कमरेत त्रास होता आणि आपली जे राईट साईडचं लेग आहे, लेगच्या कमरेपासून खालती पायापर्यंत त्या आपण एक मासात मांस गुंतणे आणि तेव्हा पूर्ण पाय दुखत होता माझा सारखं कंटिन्यू. आणि 1 तारखेपासून जेव्हा जॉईन केलं रेग्युलर, तेव्हा माझे कोच, ग्रेट कोच आहेत हे संजय कोशिलकर सर आणि त्या मॅम शीतल मॅम, त्यांनी गाईड करून डेली.
सो आता या 20 दिवसामध्ये किती किलोग्रॅम वेट लॉस झालेला आहे?
2 आठवड्यामध्ये सर माझं ऍक्च्युली 1 तारखेपासून जॉईन केल्यानंतर रेग्युलर मी एक्सरसाइज फक्त करतो, न्यूट्रिशन वगैरे काही घेत नव्हतो, फक्त जेवणाचं प्रमाण कमी केलं आणि त्यामध्ये माझं 2 किलो कमी झालं सर वजन. आणि आता लास्ट गुरुवारी त्यांचा एक वर्क हे 9 जणांची बॅच असते, workshop, weight loss marathon केलं.
Weight loss marathon, weight loss marathon.
आता माझं सर 105 किलो वजन आहे. 3 दिवसात 3 किलो वजन कमी झाले माझं.
Wow, great, so amazing.
आणि
या ठिकाणी वेट लॉस मॅरेथॉन मध्ये आपण न्यूट्रिशन आणि प्रॉपर डाएट प्लॅन करताय.
येस, वेट लॉस मध्ये मी न्यूट्रिशन पण घ्यायला चालू केलं आणि प्रॉपर त्याचं डाएट. न्यूट्रिशन मला ऑलरेडी 1 महिना आधी भेटले होते संजय सरांच्याकडून, पण तुम्ही थोडंसं भीती वाटत होती मला की अरे यार, ह्याच्यावर कसं जगणार मी किंवा कसं काय होऊ शकेल ह्याच्यावर. आता मी 4 दिवसापासून
सर, मी तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे, या ठिकाणी तुमच्या समोर आहे. मी मागचे 3 वर्षापेक्षा अधिक काळ झाला याच्यावरती जगतोय सर, आणि खूप चांगल्या पद्धतीने जगतोय व्यवस्थित. जे शीतल कुसळकर मॅडम आणि सुजय सर आहेत, तर ते मागील 2 वर्षापासून ते याच न्यूट्रिशन वरती आहेत आणि अगदी हेल्दी आणि फिट आहे. डे बाय डे त्यांच्यामधली एनर्जी लेवल वाढत आहे.
सो सर, काल आपलं एक सेशन झालं, what is healthy food, या सेशनला तुम्ही होतात सर?
Yes sir. Yes sir. येस सर, होतो होतो.
सो सर, आपल्या बॉडीला न्यूट्रिशन खूप इम्पॉर्टन्स चीज आहे. तुम्ही काय खाताय याच्यावरती तुमचं शरीर कसं असणार आहे उद्याच्याला. आज जे खाणार आहात याच्यावरती तुमचा उद्याचा दिवस असणार आहे. सो तुम्ही आज जर का फुल बॉडी एक्सरसाइज करतायत, फुल कॅलरीज तुमच्या बर्न करतायत, तुम्ही तुमची घामाची आंघोळ करतायत, पण घामाची आंघोळ केल्याच्या नंतर जी शरीराची जी तुमची झीज झाली, जी तुमच्या पेशींना अन्न घटक गरज आहे, तर ते अन्न घटक जर का त्या पेशीला जर का पुरवठा जर का होत नसतील तर तुमचे ते पेशी तुम्हाला नेक्स्ट डे साठी चांगल्या पद्धतीने तयार राहणार नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला कॅल्शियमची आज गरज आहे. सो कॅल्शियमची गरज जर का तुम्हाला कशासाठी आहे, तुमच्या ब्लड सर्क्युलेशनसाठी पण आहे तुमच्या कॅल्शियमची गरज. अगदी तुम्हाला गरम आहे पाणी का थंड पाणी हे तुम्हाला समजण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही पाण्यात हात घालता त्यासाठी देखील तुमचं या ठिकाणी कॅल्शियम यूज होतं. आणि अशा वेळेस जर का तुमच्याकडे जर का कॅल्शियम नसेल, सो मज्जातंतू किंवा ब्लड सर्क्युलेशन, मसल कॉन्स्ट्रक्शन या कामासाठी तुमची बॉडी तुमच्या हाडांमधून कॅल्शियम शोषून घेणार आहे. ती विचारणार नाहीये की सर विशाल सर आता काय करायचं, बॉडी त्याचं काम करणार आहे, ती तुमच्या हाडांमधून शोषून घेणार आहे आणि तुमच्या अन्न घटक द्रव्यातून ते तुम्हाला कॅल्शियम प्रॉपरली मिळत नाही. मग अशा वेळेस तुमची हाडं ठिसूळ होणार दिवसेंदिवस. आणि हेच टाळण्यासाठी आपण सांगतो की एक 30च्या एजच्या नंतर तुम्हाला मस्ट नीड आहे तुमच्या बॉडीला 1000 मिलीग्रॅम जी कॅल्शियमची नीड आहे आपली, तर ती आपल्याला प्रोव्हाइड झाली पाहिजे पर डे. ती जर का तुम्ही जर का प्रोव्हाइड केली नाही तर तुमच्या बॉडीवरती ते इम्पॅक्ट होणार. मग काय होतं सर, बरेचसे जण आमच्याकडे येतात, वय वर्ष असतं त्यांचं 55, 60, 65, आणि सर माझे गुडघे या ठिकाणी दुखतायत, माझं सर कंबर दुखायला लागलंय, मला खूप बॅक पेनचा त्रास होतोय, मला अमुक होतोय, मला तमुक होतोय, सर काय आहे का? सो त्यावेळेस आपण त्यांना काहीच करू शकत नाहीये. पण जर का प्रॉपरली जर का ज्या वयापासून आपल्याला न्यूट्रिशनची गरज आहे त्या वयापासून आपण जर का आपल्या बॉडीची जर का न्यूट्रिशनची नीड जर का आपण प्रोव्हाइड केली तर आपल्याला आफ्टर 40, 50, 60च्या नंतर जे काही आजार, जे काही चॅलेंजेस आपल्याला येणार आहेत, बऱ्याचशा जणांचे 45लाच पाठीचा कणा वाकलेला असतो, असे एकदम वाकून चालतात. सर हे सर्व चॅलेंजेस आपण पुढचे चॅलेंजेस आपण या ठिकाणी कमी करू शकतो. सो सर आता डेली तुम्ही एक्सरसाइज करतायत आणि डेली न्यूट्रिशन पण इंटेक करताय?
येस सर, डेली एक्सरसाइज पण होते, ॲज पर त्यांचं इन्स्ट्रक्शननुसार फॉर्म्युला पण, न्यूट्रिशन पण हे करतो आणि आता फील भारी वाटते. म्हणजे असं काय भीती जी वाटत होती न्यूट्रिशन मी कसं काय, कारण मला खाण्यापिण्याची शौकीन आहे, मी कोल्हापूरचा असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे कसं असते कोल्हापुरात.
तांबडा पांढरा रस्त्याचे शौकीन आहेत.
ते तर आहेच सर. सध्या ते पूर्ण बंद केलंय मी 1 तारखेपासून. नवरात्रीत तर ते विशेष कर झाला, नंतर मला कंटिन्यू करायला नको असं नाही, ते आपलं रेग्युलर व्यायाम चालू केलाय आणि बिना काय करता 2 किलो कमी झालं. न्यूट्रिशन वगैरे घेतलं, चांगलं कमी झालं आणि 3-4 मला 3 किलो कमी झालं, रिझल्ट भेटला मला चांगला. त्यामुळे उत्साह चांगला वाढलाय मला सध्या.
सो सर, तुमची हाईट किती सेंटीमीटर आहे?
179.
179. सो सर, जवळपास तुम्हाला 80 किलोग्रॅम पर्यंत तुम्हाला वजन तुमचं आणायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला सरांचं गायडन्स, मॅमचं गायडन्स हे 100% फॉलो करायचं आहे. दो टू टाइम, दो वक्त खाना है हमें तन का और एक वक्त खाना है मन का. दोन वेळेस तुमच्या बॉडीची जी नीड आहे, जो आपला सकस संतुलित आहार आहे तो खायचा. तुम्ही 80 किलोग्रॅम वरती या. तिथून पुढे आल्यानंतर तुम्हाला शिकवलं जाईल की कशा पद्धतीने, तेव्हा तोपर्यंत तुम्ही आपोआप शिकणार आहात. तुमच्या बॉडीची नीड किती काय आहे खाण्याची. 3 भाकरी 4 भाकरी आपल्या बॉडीची नीड नाही, आपल्याला 1.5 भाकरीमध्ये देखील आपलं भागते, हे तुम्हाला कळून जाईल. मग तिथून पुढे तुम्ही ते मेंटेन करून ठेवायचे परंतु आणि लक्षात असून द्या, तुम्ही जितक्या दिवस एक्सरसाइज करणार आहात, जितक्या दिवस तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या राहणार आहेत, तितक्या दिवस तुम्ही मेंटेन राहणार आहात. ज्या दिवशी तुम्ही इथं आमचं माझं वजन वाढतं, इथं माझं देखील वजन वाढतं की जर का मी सवयी जर का सोडून दिला, तर 8-10 दिवस जर का मी दररोज संध्याकाळच्याला फुल जेवण करतोय, एक्सरसाइज करतच नाही, नावाला एक्सरसाइज केल्यासारखे होतंय, बाहेर माझा जास्त जर का फिरणं झालं तर इथं माझं देखील वजन वाढू.